नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी प्रवीण मोरे आपले सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागात आपण इयत्ता सातवीच्या मराठी विषयाचा एक उपक्रम पाहणार आहोत. हा उपक्रम भांड्यांच्या दुनियेत या पाठावरील आहे. उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. मी शांताई एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय पिंपळनेर येथे कार्यरत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मोहिनी प्रकाश मेहरा. मी इयत्ता सातवीत शिकते. आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. मी गडू आणला आहे. हा गडू आपण देवाच्या अभि अभिषेकासाठी वापरतो. हे धातू आहेत पितळ आणि हे धातू आहे तांब्याचे. हे गडू आपण अभिषेकासाठी वापरू शकतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मंदार प्रवीण मोरे. आजच्या उपक्रमाचे नाव भांड्यांची ओळख. या निमित्ताने मी मातीचं खोरं हे भांडं आणलेलं आहे. मित्रांनो, जुन्या काळातले लोक पाणी पिण्यासाठी, दूध पिण्यासाठी व जेवणासाठी हे भांडं वापरत असत. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वृषाली दिनेश बागुल. मी इयत्ता सातवीत शिकते. आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. भांड्यांची ओळख या उपक्रमानिमित्त मी चिनी मातीची चूल आणलेली आहे. चिनी मातीची चूल आणलेली आहे. या चुलीचा सर्वजण बोलता घरोघरी मातीच्या चुली, पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. सर्वजण गॅस गॅस बोल बोलतात आणि चुलीमुळे आपण चविष्ट पदार्थ बनवू शकतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव निलेश सतीश डोले. आजच्या उपक्रमाचं नाव आहे भांड्यांची ओळख. मी पत्र्याची किसणी आणलेली आहे. ही हिचा वापर खोबरं किसण्यासाठी, गाजर किसण्यासाठी, मुळा किसण्यासाठी होतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वैष्णवी प्रशांत आहे. मी आज मी मी इयत्ता सातवीत शिकते. आज आज उपक्रमाचे नाव भांड्यांची ओळख असे आहे. मी पितळाची भांडी आणली आहे. याला पितळाचा तांब्या असे म्हणतात. याचा उपयोग आंघोळ आंघोळीसाठी व पाणी पिण्यासाठी केला जातो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव कौशिक दिलीप तांबोळे आहे. आज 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 आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. आज मी स्टील स्टील स्टीलची ताटली आणली आहे. याचा वापर जेवणासाठी केला जातो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव पूनम जगदीश शिंदे. आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. मित्रांनो, मी आज चुली फुकण्याची भांडी आणली आहे. मित्रांनो, याचा फुकणीचा वापर चुली फु ला चुलीतल्या लाकडा लाकडांचा जाळ पेटवण्यासाठी उपयोग केला जातो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अर्शी नंसा पटेल. आजच्या उप उपक्रमाचे नाव भांड्यांची ओळख. आज हे हे तस्त आहे, हे ॲल्युमिनियमचे आहे. याचा उपयोग जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुण्याचे उपयोग होतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मोहिनी प्रकाश आहे अहिराव आहे. आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. मी रवी आणला आहे. या रवीचा वापर आपण वरण घोटण्यासाठी व इत्यादी ताक हे करण्यासाठी इत्यादी वस्तूंसाठी होतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वृषाली दिनेश बागुल. आजच्या उपक्रमाचे नाव आहे भांड्यांची ओळख. भांड्यांच्या ओळख या उपक्रमामध्ये मी आणलेले आहे काचेची वाटी. या वाटीचा उपयोग आपण नूडल्स खाण्यासाठी, खीर पिण्यासाठी, ज्यूस खाण्यासाठी करतो. धन्यवाद.